सर, वरिष्ठाकडून कळायला आलं आहे की त्यांचा प्रवेश आहे, माजी आमदार भालेराव साहेबांचा प्रवेश आहे असं.
किती तारखेला?
आता साहेब, हे आचारसंहितेच्या आता नगरपालिकेच्या अलीकडे होईल का एवढी नगरपालिका झाल्यावर जिल्हा परिषद पंचायत समितीच्या वेळेस होईल, तर प्रवेश आहे त्यांचा. त्यांनी जर प्रवेश केलं तर आम्ही युती, आता आमची युतीच होणार गेल्यावर ती युती होत नाही म्हणून त्यांनी प्रवेश करा. युती झाल्यावर त्यांनी प्रवेश कशाला करतील?
भालेराव आहे.
आहेत, युती झालं तर त्यांचा प्रवेशच होत नाही ना. जर आमचे <clears throat> माननीय एकनाथ शिंदे साहेबांचे जर एवढं नगरविकास मंत्री होते, त्यांनी महाराष्ट्राच्या महानगरपालिकेला नगरपालिकेला एवढं मोठं बजेट दिल्यात, ते कुणामुळे बजेट आले? ते एकनाथ शिंदे साहेबांमुळे आले. तर आता बीजेपीवाले राष्ट्रवादीवाले जर म्हणत असतील आमच्यासोबत युती करणे म्हणून, तर मग ते आमच्या शिंदे साहेबांच्या पाठीत खंजर खुपशिल्यासारखं आहे. त्याच्यामुळे जर आम्हाला नगरपालिकेमध्ये जर युती करत नसतील यांनी, तर 100% माजी आमदार sudhakar bhalerao साहेबांचा प्रवेश आहे आणि ते आमच्या पक्षाला एक ज्येष्ठ नेते म्हणून लागले तर हे शिवसैनिक udgir तालुका शिवसेना मोठी होण्याची 100% शक्यता आहे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली बरेच शिवसैनिक प्रवेश करतील, काही नगरसेवक करतील, काही माजी पंचायत समिती सदस्य करतील. त्यांचा इथं मोठा जेवढा ग्रुप आहे ते शिवसेनेत प्रवेश करेल, त्यावेळेस शिवसेनेचं बळ वाढेल, त्यावेळेस मग आम्हालाही थोडं जोर येईल इलेक्शन लढायला.
भाजपचे नगरसेवक सुद्धा प्रवेश करणार आहे.
6 ते 7 नगरसेवक प्रवेश करणार आहेत असा वरून मला माहिती आलेली आहे साहेब.